मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामासंदर्भात विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये बैठक होते आणि या बैठकीला आदित्य ठाकरेंसह ठाकरे गटाचे नेते उपस्थित आहेत. मात्र पालकमंत्री एकनाथ शिंदे दालनात येऊन निघून गेलेत. बैठकीला आदित्य ठाकरे उपस्थित आहेत, मात्र एका बाजूला आदित्य ठाकरे उपस्थित असताना शिंदे दालनात तर आले, मात्र दालनातून परत निघून गेलेले. बैठकीमध्ये अजून कोणतीही चर्चा झालेली नाहीये, कारण अद्याप समजू शकलं नाहीये. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, शिंदे दालनातून परत जाण्याचं कारण काय?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईतील रस्ते कामांबाबत जे काँक्रिटीकरणाबाबत बैठक आयोजित करण्यात आली, या बैठकीला सर्व आमदार उपस्थित आहेत. एकनाथ शिंदे देखील आलेले होते, मात्र त्यांना सभागृहात काम असल्याचं सांगत ते पुन्हा एकदा माघारी फिरतलेत आणि विधान परिषदेत जाऊन बसलेले आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांनी बैठकीसाठी आलेल्या सर्व आमदारांना अवगत केलं की या ठिकाणी आपण बैठक सुरू करूया, उपमुख्यमंत्र्यांना सभागृहात कामकाज आहे आणि त्यामुळे आपण ही बैठक करूया अशा पद्धतीचे सांगत या बैठकीला सुरुवात केली.
जी
त्यामुळे एकनाथ शिंदे दालनाच्या जवळ आले बैठकीसाठी, मात्र पुन्हा एकदा ते सभागृहातील कामकाजासाठी विधान परिषदेत जाऊन बसलेत. त्यामुळे एक आदित्य ठाकरेंची देखील आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने येणार अशा चर्चा होत्या. मागे देखील एक जी जिल्हा नियोजन समितीची बैठक होती त्यावेळी देखील ते येणार होते, परंतु आदित्य ठाकरे त्या बैठकीला पोहोचले होते. मात्र आजच्या या बैठकीत दोन्ही नेते एकमेकां आमने सामने येणार होते. सातत्याने आदित्य ठाकरे आरोप करत होते. त्यामुळे एक नवीन काही घडणार का, वेगवेगळे दोन्ही नेते जेव्हा एकत्र
नक्कीच, धन्यवाद गिरीश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर बैठकीला आदित्य ठाकरे पोहोचले, मात्र दालनाजवळ येऊन शिंदे मात्र माघारी फिरलेत. सभागृहात कामकाज असल्याचं सांगत ते विधान परिषदेत जाऊन बसल्याचं समोर आलेलं आहे.